कार्तिकी एकादशी सोहळ्याच्या निमित्तानं माढ्यातील विठ्ठल मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते पहाटे विठ्ठलाची महापूजा करण्यात आली. रावरंभा राजे निंबाळकर यांनी बांधलेल्या प्राचीन विठ्ठल मंदिराला पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील गोहेबू गावातील विठ्ठल भक्त शिवाजी हरिभाऊ गेंगजे परिवारानं सहा किलो वजनाची प्रभावळ देणगी म्हणून दिली. ही प्रभावळ माढ्यातील प्रमोद वेदपाठक यांनी बनवली असून यावर सुंदर नक्षीकाम करण्यात आलंय. शिवाजी गेंगजे हे रयत शिक्षण संस्थेचे निवृत्त कर्मचारी आहेत. नऊ लाख रुपये किमतीची प्रभावळ दिल्याबद्दल माढेकरांच्या वतीनं तसेच आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते गेंगजे परिवाराचा सन्मान करून आभार मानण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदराव कानडे, प्रमोद वेदपाठक, उज्ज्वला वेदपाठक, आबा साठे, अजिनाथ गवळी, गणेश भांगे, बापू कुंभेजकर यांच्यासह विठ्ठल भक्त, शहरवासीय उपस्थित होते. माढ्यासह परिसरातील भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी यावेळी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. माझे माझ्या पत्नीची विठ्ठलावर नितांत भक्ती आहे. आजकाल प्रत्येक जण पैसे कमवण्यात गुंतलाय, मात्र एक आपल्या परीनं विठ्ठलाप्रती भाव व्यक्त करण्यासाठी आम्ही ही छोटीशी आठवण अर्पण केली आहे. या कामातून आमच्या परिवाराला मोठा आनंद आणि समाधान लाभलंय. माढ्याच्या विठ्ठलाचं महत्त्व इतिहास वाचून आणि मी मंदिरात मूर्ती पाहूनच प्रसन्नदायी वाटलं, म्हणूनच प्रभावळ देण्याचा निर्णय घेतलाय, असं मत शिवाजी गेंगजे यांनी व्यक्त केलं.
ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.